बैलगाडी सुद्धा सुटलेला आहे बघा.
सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुद्धा आठ गाड्या पळतायत.
चला
आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोणता बैलगाडी मालक होणार आहे सेमी सहा मध्ये फायनलला पात्र?
पलीकडच्या पाठीत कडेला कडेला
पाड्याला कडेला पळतय संघर्ष योद्धा बुलट आणि माऊली.
सव्वा जोरात पंचावन्न नंबर जाऊ दे.
अतिशय सुंदर आड्या लक्षाने हरण्या लढत आणि लढत झाली, लढत झाली.
शाबास.
आड्याला होता लक्ष आणि हरण्या, पाड्याला होते बुलट आणि माऊली.
पुन्हा एकदा धुरळा.
लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं.
बक्षिसापेक्षा धुरळाच भारी.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी लढत झाली होती भावा भावांच्या मध्ये. पाड्याला कडेला होता सचिन आणि आड्याला होता लक्ष. लक्षाने या ठिकाणी विजय प्राप्त केला. त्याबद्दल या आदत किंग सचिन बैलाचे मालक शाहिदभाई मुलानी, हॉटेल सागर नातेपुते यांच्याकडून भैयासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आणि डॉक्टर बल्लाळ सर यांच्याकडून सुद्धा भैया ड्रायव्हर साठी एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे.
सेमी फायनल फेरा क्रमांक सात तयार राहायचे. सेमी फायनल से फेरा क्रमांक सात तयार राहायचे. पुन्हा एकदा प्रेक्षकांचा तोच उत्साह या ठिकाणी निकालामध्ये स्क्रीनवरती आपणाला पाहायला.